नमस्कार मंडळी, मी आहे पूजा. तर आज आपण मसाले भात बनवणार आहोत. तर मसाले भात थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये गरम मसाला तर असणारच आहे, म्हणजे खडा मसाला तर असणारच आहे. त्याचबरोबर त्याच्यात आपण गवारीची शेंग, दुधी भोपळा, बटाटं, कांदा, टोमॅटो, मिरची, पुदिना, दही असं काहीतरी घालणार आहेत वेगळंसं, थोडासा वेगळ्या पद्धतीने मसाले भात बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण सुरुवातीला लसूण सोलून घेऊयात. म्हणजे आपण अद्रक लसूणची पेस्ट पण घरीच बनवणार आहोत. मी विकत्रीचा अद्रक लसूण पेस्ट जास्त वापरत नाही, कधीतरी म्हणजे मला अर्जंट किंवा काही लवकर बनवायचं असेल, माझ्याकडे नसेल तर तेव्हाच यूज करते. अदरवाईज मी घरीच अद्रक लसूणचं पेस्ट बनवते आणि जेव्हा गरज पडेल ना तेव्हा लगेच पटकन बनवते. असं पण नाही की कधी कधी बनवून ठेवते, पण जेव्हा तर जास्त तर मी असंच बनवून घेते लगेचच्या लगेच. त्याच्यानंतर आपण गवारची शेंग तोडून घेऊयात. त्याच्या अगोदर ना मी बटाटे आहेत ना, एक बटाटा ना त्याच्यावरचं साल काढून बारीक कट करून पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी साहित्याची तयारी करत आहे तोपर्यंतच त्याच्या अगोदर सुरुवातीला मी म्हणजे मला जेवढं काही भात बनवायचं आहे तरी तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार जेवढं काही तुम्हाला बनवायचं आहे तर त्याप्रमाणे ना तुम्ही अगोदरच तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून ना पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत थोड्या वेळ, म्हणजे लगेचच भात छान होतो, मोकळा सुटसुटीत होतो. तर आपण गवारीची शेंग पाण्यामध्ये टाकलेली आहे आणि अद्रक लसूण पण धुवून घेतलेला आहे. तर आपण कांदा कट करून घेऊया. कांदा मी त्याच्यावरचं साल काढल्यानंतर ना कांदा धुवून घेते, जेणेकरून ना आपल्या डोळ्याला पाणी वगैरे येत नाही. आणि त्याच्यावर जे काही काळं असतं ना कांद्यावर ते पण हेल्थसाठी चांगलं नाही असं बोलतात काही जण, तर त्याच्यामुळं पण मी ते धुवूनच वापरते. कांदा धुतल्यानंतर ना स्वच्छ उभा कापून घ्यायचा आहे. कांदा कापल्यानंतर ना आपण टोमॅटो पण छोट्याच आकाराचा घेतला आहे. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण तिखट माझं जास्त पिल्लू खात नाही, त्याच्यामुळे दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि पुदिना घेतलेला आहे मी, पुदिना थोडा घेतलेला आहे. कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे, तुमच्याकडे असेल ना तर कोथिंबीर वापरू शकता. आणि ते बटाटे खिसायचं असतं ना, म्हणजे साल काढायचं असतं ना, त्याच्यावरचं ते भोपळ्यावरचं निघतच नव्हतं मला, त्याच्यामुळं मग मी फटफट चाकूने काढलं, कारण चाकूची एवढी सवय आहे ना मला, तर लगेच ते चाकूने निघालं. कारण लग्ना अगोदर ना मी एवढा स्वयंपाक करायचे ना, माझ्या मम्मी आईची तब्येत ठीक नसायची, त्याच्यामुळं ना मी स्वयंपाक करायची. तर मला पण स्वयंपाकाची खूप आवड होती आणि आईने मला सगळा स्वयंपाक शिकवला होता, व्हेज नॉनव्हेज. आणि भातात प्रकार म्हटलात ना तर भात मी व्हेज नॉनव्हेज बिर्याणी पण खूप छान बनवते. सगळ्यांना माझ्या हातची नॉनव्हेजची बिर्याणी आवडते. तर चला मग इकडे वळूयात आपल्या विषयाकडे. तर टोम टोमॅटो पण मी छोटंसंच घेतलेलं आहे. व्यंकटेश पण सारखं येऊन विचारून जात होता की मला झालं आहे का नाही, झालं आहे का नाही. टोमॅटो छोटं घेतलं आहे कारण आपण दही वापरणार आहे, त्याच्यामुळे टोमॅटो छोटा घेतलेला आहे. पनीरचे पण आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, बारीक म्हणण्यापेक्षा थोडेसे लांबसर घेतलेले आहेत, कारण पनीर आपण भातात टाकणार नाही, ते वेगळं आपण फ्राय करणार आहोत.
थोडेसे सोयाबीन घेतलेले आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे आणि खडा मसाला घेतलेला आहे, म्हणजे गरम मसाला. हा मसाला माझ्या आईने पाठवलेला आहे मला धाराशिववरून, कारण इथं असा प्रॉपर खडा मसाला मिळत नाही, सगळं सेपरेट सेपरेट दुकानातून घ्यावं लागतं. पण तिथं तसं नाही आहे, मसाल्याच्या दुकानात गेल्यानंतर ना सगळा मसाला देतात ते मिक्स करून. तर तोच मसाला मला आईने पाठवून दिलेला आहे कधी मसाले भात बिर्याणी बनवण्यासाठी. तर सगळी तयारी झालेली आहे आपली. तर आपण कुकर गॅसवर ठेवलेला आहे. गरम तेल त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ना जो खडा मसाला आपण घेतला होता ना तर तो टाकायचा आहे. तो छान तडतडल्यानंतर ना जो आपण उभा कांदा कापला होता ना तो हाताने असा मोकळा मोकळा करायचा आहे आणि तो पण टाकायचा आहे. कांदा थोड्या वेळ छान परतायचा आहे, थोडासा लाल रंग येईपर्यंत, म्हणजे गुलाबी रंग येईपर्यंत सॉरी. आणि त्याच्यात नंतर आपण सोयाबीन घालणार आहोत. सोयाबीन आपण भिजवलेले नाही आहेत, सोयाबीन कच्चेच आहेत, कारण ते आपण नंतर शिजवणार आहेत ना तर तेव्हा छान चव येते, त्याच्यामुळे सोयाबीन आपण कच्चेच टाकलेले आहेत. सोयाबीन घातल्यानंतर आपण जो दुधी घेतला होता ना तर तो दुधी घालणार आहोत आपण, दुधी भोपळा. दुधी भोपळ्याने भाताला खूप छान चव येते आणि भातात दुधी भोपळा ना खूप छान टेस्टी पण लागतो, त्याच्यामुळं ना मी भोपळा टाकलेला आहे. ते टाकून झाल्यानंतर ना आपण त्याच्यात बटाटे आणि गवारीची शेंग पण टाकणार आहेत. ते टाकल्यानंतर चांगलं हलवायचं आहे आणि दोन मिनटासाठी थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे. आणि आपण मगाशीच म्हटलं होतं ना छोटंसं टोमॅटो घेतलेलं आहे, दही वापरणार आहोत, तर आपण दही दोन चमचे घालणार आहे. द दही घातल्यानंतर ना थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ना आपण छान हलवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण जे तांदूळ भिजवून ठेवले होते ना तर ते त्याच्यामध्ये घालवणार आहेत घालणार आहेत आपण आणि चांगलं हलवणार आहेत. ते घातल्यानंतर ना आपण त्याच्यावर थोडासा वेळ झाकण ठेवणार आहेत, कारण ते पाणी ना छान आटतं आणि गरम होतं. त्याच्यानंतर आपण ना एका ताटात बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, ते पण त्याच्यात टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि जे आपण मगाशी टोमॅटो कट केला होता ना छोटासा, तर तो आपण वरतून घालणार आहे, कारण आपण दही अगोदर घातलं होतं ना तर त्याच्यामुळं टोमॅटो वरतून घालणार आहेत. आणि थोडीशी कसुरी मेथी घे घेणार आहोत आपण, ती पण हाताने बारीक करून म्हणजे छान चुरगळून टाकणार आहेत त्याच्यामध्ये. आणि थोड्या वेळ आपण जे बाजूला ना गरम पाणी करू करायला ठेवलं होतं ते गरम पाणी पण त्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि थोड्या वेळ उकळी आल्यानंतर ना आपण कुकरचं झाकण बंद करणार आहेत. कुकरचं झाकण बंद केल्यानंतर आपण फक्त एकच शिट्टी, ते पण गॅस कमी कमी करायचा आहे, एकदम कमी आचेवर ना एक शिट्टी द्यायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅसकडे लक्ष देऊ नका, माझा थोडासा सकाळी दूध उतू गेलं होतं त्याच्यामुळे गॅस थोडासा करपलेला आहे, म्हणजे ते काळं पडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण कुकरचं झाकण काढून त्याच्यामध्ये ना तुमच्या आवडीच्याप्रमाणे तुम्हाला कोणता कलर आवडतो ना तो कलर त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि थोडंसं गॅसवर ठेवायचा आहे एक वाफ येईपर्यंत आणि मग गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत मी पिल्लूची प्लेट तयार करते. थोडासा कांदा घेतलेला आहे आणि जे मी तुम्हाला पनीर सांगितलं होतं ना, मी ते तव्यावर फ्राय केलं आहे थोडंसं मॅगी मसाला टाकून, कारण त्याला ते कुरकुरीत खूप आवडतं. आणि बघू शकता मसाले भात किती छान झालेला आहे, सुटसुटीत एकदम बिर्याणीसारखा. चला म्हटलं पिलूला कधी म्हणजे इकडं आल्यापासून बिर्याणी तर बनवली नव्हती, तर मसाले भात बनवूया म्हटलं. बघू शकता भात किती छान टेस्टी झालेला आहे, एकदम बिर्याणीसारखा दिसत आहे. आणि तो पण कधीच वेट करत होता की मम्मी कधी आणते, तयारच बसला होता आणि गरम गरम त्याने भात खाल्लेला आहे, म्हणजे एवढी त्याला भूक लागली होती आणि खायची इच्छा होत होती. पनीर पण तो खरंच म्हणजे त्याला खूप आवडलेला आहे पनीर पण. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगूया. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.